शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. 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 मंदिरी गेले गणपतीच्या, मंदिरी गेले गणपतीच्या, फुलं वाहिले लवलाई मला मंदिरी जाण्याची घाई. फुलं वाहिले लवलाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले महादेवाच्या, मंदिरी गेले महादेवाच्या, बेल वाहिले लवलाई मला मंदिरी जाण्याची घाई. बेल वाहिले लवलाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले पार्वतीच्या, मंदिरी गेले पार्वतीच्या, ओटी भरली लवलाई मला मंदिरी जाण्याची घाई. ओटी भरली लवलाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंदिरी गेले विठ्ठलाच्या, मंजुळा वाहिल्या लवलाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंजुळा वाहिल्या लवलाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. मंदिरी गेले तुकारामाच्या, मंदिरी गेले तुकारामाच्या, बुका वाहिला लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. बुका वाहिला लवलाही मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई. शिवरात्री आली ग बाई मला मंदिरी जाण्याची घाई.